नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. अशा जेव्हा आपल्याकडे पोळ्या उरलेल्या असतात, आपल्याला भाजी करायचा किंवा खायचा सुद्धा कंटाळा आलेला असतो, वेगळं काहीतरी पोळीचं खावं असं वाटतं आणि पोळ्या आपल्याकडे उपलब्ध असतात, तर त्याच्यासाठी ही एक खूप छान रेसिपी आहे. आमच्या घरामध्ये ही नेहमी केली जाते, विशेषतः पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जेव्हा आपल्याला गरमागरम खायचं असतं आणि पटकन खायचं असतं, तर त्यावेळेला खूप छान होते, खूप झटपट होते. आणि आपल्याकडे ज्या पोळ्या तयार असतात तर त्यासुद्धा वाया जात नाहीत. आणि नेहमीचे जे आपण फोडणीची पोळी करतो किंवा पोळीचा चिवडा ज्याला म्हणतात ते करतो, तर त्याच्यापेक्षा ही थोडीशी वेगळी रेसिपी आहे. असे तुकडे करून घ्यायचे, पोळीचे तुकडे असंच याला आमच्याकडे म्हणतात. तुम्ही जर कुणी करत असाल, काही वेगळं म्हणत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम खूप छान लागतात. काही फारसं तोंडी लावायला नसलं तरीसुद्धा चालतं. घरात किती जण आहेत त्या हिशोबाने पोळ्या घ्या. या मी 3 पोळ्या घेतलेल्या आहेत आणि आता याचे मी करणार आहे तुकडे. तुकडे म्हणजे हे तुकडे केलेलेच आहे, पण याची जी रेसिपी मी करणार आहे त्या रेसिपीचं पण नाव आहे तुकडे. फार तेल पण लागत नाही, थोडंसं तेल मी तापायला ठेवलेलं आहे. आणि नेहमीसारखी जिरं मोहरीची आपण खमंग फोडणी करणार आहोत. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की हिंग घालायचा, थोडीशी हळद आणि हा कढीपाला. त्यानंतर एक कांदा मी चिरून घेतलेला आहे. बिन कांद्याची सुद्धा हे तुकडे खूप छान लागतात. तुम्हाला नसेल घालायचं तर घालू नका. अगदी झटपट होतात. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालतीये, साधारण 2 वाट्या पाणी घालतीये. त्यानंतर याच्यात घालूया मीठ. आपल्या पोळीत पण मीठ असतं, त्याच्यामुळे त्या हिशोबाने मीठ घाला. आवडीप्रमाणे तिखट. हा घरात केलेला कांदा लसणाचा मसाला आहे, मस्त चव आहे त्याच्यामुळे. हा नसेल तर दुसरा जो कुठला मसाला आपल्याकडे जो आपण आमटी भाजीला रोज वापरतो तो घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर याच्यामध्ये घालणार आहे आपण दाण्याचं कूट. दाण्याचं कूट एरवी आपण शक्यतो भाजीला वगैरे घालतो, पण याच्यामध्ये खूप छान लागतं. साधारण 2-3 चमचे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी किंवा जास्त घातलं तरी सुद्धा चालेल. छान उकळी आली की आपण जे पोळीचे तुकडे करून ठेवलेले ते आपण याच्यामध्ये घालणार आहे. व्यवस्थित हलवून घेऊ एकदा. मला पाणी थोडंसं कमी वाटलं, मी अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये घातलं अजून.
पोळ्या आपल्या शिजलेल्याच आहेत, त्याच्यामुळे काहीच वेळ याला लागणार नाही. उकळत्या पाण्यामध्ये टाकलं की 1-2 मिनिट फक्त हे जे तिखट मीठ मसाला आपण घातलेला आहे हे पोळीच्या तुकड्यामध्ये मुरायला पाहिजे. अगदी अक्षरशः 1 मिनिटामध्ये हा पदार्थ तयार होतो. उकळी आल्यानंतर, पोळ्या घातल्यानंतर फक्त 1 मिनिट आपल्याला उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा आहे आणि हे आपले तुकडे तयार आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही जर या प्रकारची करत असाल, त्याला काय म्हणत असाल तर ते मला नक्की कळवा. धन्यवाद मंडळी. व्हिडिओ जर आवडला असेल ज्या क्षणी त्या क्षणी लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.